तर कसं काय भावांनो, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपल्याला पाणी भरायचं आहे, त्यामुळं आता आपण बोर्डाकडं आलेलो आहे. आता खूप दिवसापासून दिवसाची लाईट होती, तर आता रात्रीची लाईट आहे. तर हे बघा, खूप मधमाशा आहे. आता त्या मधमाशा मी दाबलेल्या आहे, कारण आपल्याला ते बोर्ड चालू करायचं होतं, त्याच्यामुळे ते मधमाशा दाबल्या. पण तेवढ्यात त्यांनी मला ना लय चावलं आणि एक कटी लय तीन चार माशा चावल्या आहे. बघा, बोटालाच चावले, नेमकी कामाचा जो हात आहे त्यालाच चावलं आहे. नंतर आम्ही ते सगळं उरकलं आणि आता आम्ही दुसऱ्या मोटरीकडे जाणार आहे. तुम्ही बघू शकता, मोकार हात सुजला होता माझा, पण आता काय करणार, पाणी भरावं तर लागणच ना, कारण शेतकऱ्याचं जीवन हे खूप कठीण असतं. तर आता आपण आपल्या दुसरी मोटरीकडे जाणार आहे. दुसऱ्या मोटरीकडे आलेलो आहे. आता तिथं काहीतरी फॉल्ट झाला होता, तो फॉल्ट रिपेअर करायचा होता आणि मी मागाशी चालू केली होती, पण त्याच्या ती खूप कमी पाणी मारत होती. मग आम्ही तिच्या फिजा बिजा काढल्या, ते सगळं नीट केलं आणि परत फिजा लावू आणि आता परत टेस्टिंग करू का पाणी कशी सोडती. तर आता परत आम्ही बटन दाबून बघितलं, पण ती स्टार्टरच उठत नव्हतं तिचं. मग आम्ही ना परत काय केलं, त्या वायरी खोलल्या, त्याच्या पट्ट्या ज्या असतात ना मधी, त्या पट्ट्या घासल्या. आता परत आम्ही फिजा काढून ठेवल्या. त्या वायरमध्ये काहीतरी लाल वायर जे दिसतील तुम्हाला, तिच्यात काहीतरी फॉल्ट होता, ती वायर कट केली आम्ही नंतर आणि ती तिचे साळून पुढं ना त्या बोर्डामध्ये लावलेले. लावल्यानंतर मोटर चालू होतच नव्हती. मग आम्ही खूप हे केलं, लय मोठं शॉर्ट झाला होता त्याच्यामध्ये. ते निस्तारता निस्तारताच आम्हाला मोकार टाईम झाला होता आणि आमच्याकडं खूप थंडी पडलेली, तर थंडीचं काकडत काकडत आम्ही कसं तरी ते काम केलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला कडवळाला पाणी भरायचं आहे आणि पाण्याचा प्रेशर पण नव्हता, एकदम कमी पाणी सोडत होती. पण तेवढं झालं, आम्ही नंतर लगेच ना फिजा लावून घेतल्या. ते ही पहिली फीज लावली, ही दुसरी आणि ही तिसरी. तर असे कामं करताना नेहमी सावध राहा, कारण वायरिंगचं काम आहे खूप कठीण असतं. तर स्टार्टर उठलेलं आहे, पाणी आता प्रेशरने आला असं नाही. बघा विहीर, विहीर खूप जुनी विहीर आहे. पाणी या विहिरीला सहा महिने पाणी राहतं. विहीर कधी आटलेली नाही आमची, पण पाणी एकदम राहतं. ती कधी पण बघावं ना तर त्या विहिरीमध्ये पाणी राहतं. तर तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो आता मी. पाण्याला प्रेशर एकदम ओके होता, एकदम फास्ट पाणी चालू होतं. आता आपण इकडं तिकडं टॉर्च लावून पाहू नेमकी पाणी जातंय कुठं. बघू बघू शकता तुम्ही, पाणी एकदम भारी पाणी चालू होतं. आता ही मोटर चालू करून द्यायची आणि पहाटे सकाळी सहा वाजता बंद करायची. आमचं घराजवळचं मंदिर आहे आणि खूप मोठं झाड आहे ते मंदिर. खूप आम्ही जेव्हा इथं राहायला येण्याच्या आधीचं खूप मंदिर आहे. हे बघू शकता आपलं कडवळ, कडवळ एकदम पोचलेलं आहे. तर कडवळ गायांना चालू आहे. तर भावांनो, आता आपण बॅटरी चमकवलेली, चमकून झाल्याच्या नंतर आपल्याला परत दुसऱ्या डिप्पीवर जायचं आहे. तिथं पण काहीतरी झालं वाटतं, तर आता आपण तिकडे जाऊ.
खूप थंडी वाजती भावांनो, पण काय करता आता जावं तर लागन. तुमच्याकडं पडली का थंडी? या पहा हात मोकार सुजलाय. आता तो कपडा काढून घ्यावा लागन आणि आता परत तिथल्या फिजा बिजा काढून नीट नेटकं काम करावं लागन आणि मग नंतर झोपायला जावं लागन. कारण आपण मोटर चालू करून दिली नाही तर जर काही जाळ झाला तर सगळं बदलावं लागन. त्याच्यापेक्षा आधी इथं काय झालं आहे ते नीट बघून घेऊ आणि मग नंतर झोपायला जाऊ. आता इथल्या पण वायरीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, ती पण वायर आता आम्ही नीट केलेली आहे. तर खूप कठीण राहतं वायर हे बोर्डाचं जे काम करणं खूप कठीण काम राहतं. ते ज्याला येतं तोच करू शकतो. आपल्यासारख्याने जर केलं ना तर डायरेक्ट लटकायची काम आहे. आता ते नीट करून घेतलं, नीट वायरी लावून घेतो. कारण वायर जर एकामेकाला चिपाकली तर डायरेक्ट आपणही त्याला चिपकून जाऊ. त्याच्यापेक्षा आधी पिवळी वायर लावून घ्यावा, मग नंतर निळे लावा. तर एक फ्यूज राहू दिलं होतं, ज्या फ्यूजचा वायरीचा जो करंट होता फक्त तीच फ्यूज काढली होती. हा बघा वरती पण अजून मासे आहे, पण आपण आता रिस्क घेऊ नाही शकत, कारण आधीच आपल्याला मोकार डसलेले आहे. तर आता आपण तेवढं उरकू आणि डायरेक्ट.